हॅलो सर्वांना नमस्कार, कविता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे, मराठी चॅनल. आज आपण 40 साईजमध्ये कटोरी ब्लाऊज बघणार आहोत, कटिंग बघणार आहोत. तर चला तुमच्यासोबत शेअर करते कटिंग कशी करते. हे मेन फॅब्रिक आहे, हे ब्लाऊज पीस आहे, बघू शकता. आणि इथं आपण अस्तर घेतलेले आहे. तर चला आता कटिंग बघून घेऊ आपण 40 साईजमध्ये कटोरी ब्लाऊज अस्तर लावून. तर चला आता अस्तरची कटिंग करून घेऊ आणि मेन फॅब्रिकमध्ये ठेवू, आपण कटिंग करून घेऊ. आता आपण 40 साईजचं ब्लाऊज कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, हे ब्लाऊज पीसचं मी पॅटर्न ठेवलेलं आहे. तर आपण याचं माप काढून घेणार आहोत, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, शोल्डर घेतलेले आहे आपण 5, शोल्डर 5 घेतलेले आहे, शोल्डर 5 घ्यायचे आहे. शोल्डर पट्टी घेतलेली आहे 3 आणि गळ्यासाठी आपण 2 घेतलेली आहे, 2 इंच 3 इंची शोल्डर पट्टी. आणि आता आपण बघा, आपल्या 40 साईजचं ब्लाऊज आहे. 40 साईजमध्ये 40 साईजचं निम्मी करायचं आहे. आपलं येतं आहे 10 आणि दीड किंवा 2 एक्स्ट्राचं घेऊन घ्यायचं आहे आपण, 1.5 किंवा 2 एक्स्ट्राचं घ्यायचं आहे आपल्याला. आणि लांबी घेतलेली आहे आपण, लांबी आहे 14 आणि एक एक्स्ट्राचं घेऊन घ्यायचं आहे, तर 15 घेतलेली आहे आपण. जे आपण पॅटर्न ठेवलेले आहे त्याचे 14 आहे आणि 1 इंच मी वाढवून घेतलेले आहे, म्हणजे 15 ब्लाऊजची लांबी आहे 15, बघू शकता. हे बघा, 15 घेतलेली आहे. आता या पद्धतीने आपल्याला पॅटर्न आपण कटिंग करून घेऊ. आणि मुंडाचा भाग घेतलेला आहे आपण 5.5 किंवा 6 पण घेऊ शकतात, तर तुम्ही 5.75 किंवा 6 घ्या. हे बघा, आणि इथून आकार देण्यासाठी आपल्याला 1 इंच घ्यायचंय, 1 इंच घ्यायचंय, 1.5 इंच आपण वाढवून घेतलेले आहे. आणि आता गळा तुम्हाला किती आणि अर्धा इंच आपल्याला, हे बघा या पद्धतीने आपल्याला आता कटिंग करून घ्यायची. आणि गळा घेतलेला आहे हा 9.5चा गळा आहे, तर तुम्ही 10-11चा पण गळा घेऊ शकता, 10-11चा गळा पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, 40 साईजचं आहे तर आपण इथून 10 घेतलेले आणि 1.5 इंच आपण एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. आणि कंबर आपलं सेम येतं. आता आपली कंबर मोजून घ्यायचं आणि निम्मी घ्यायचं आणि 1 इंच टक्स देण्यासाठी आपण घ्यायचं, म्हणजे बरोबर येतो सर्व. इथून 10 घ्यायचं, कमरेमधून पण 10 इंच घ्यायचं, म्हणजे आपलं बरोबर येतो टक्स देऊन. आता आपण कटिंग करून घेऊ. चला आता कटिंग करून घेणार आहोत आपण. या पद्धतीने आता आपल्याला कटिंग करून घ्यायची.
बघा आपलं कटिंग हे टक्स समजलं असणार. लांबी 15 घेतलेली आहे. फिटिंगमध्ये आपण 40च्या निम्मे करायचे भागिले 10, 1.5 इंच किंवा 2 इंच आपण एक्स्ट्राचं घेऊ शकतात. आपली तब्येत कमी जास्त होत असते. शोल्डर आपण 5.5 घेतलेले आहे, कारण की आपला डीप गळा आहे म्हणून डीप गळा. आणि तुम्हाला डीप गळा नसेल घ्यायचं तर तुम्ही 5.5 किंवा 6चं पण घेऊ शकता. 3.5ची शोल्डर पट्टी तुम्ही काढू शकता. तर बघा आपला पाठीचा भाग आपल्याला झालेला आहे. आणि गळा, आता गळा मला 11चा घ्यायचा आहे. आता गळा मला 11चा घ्यायचा आहे. तर इथून 11 इंच, हे बघा इथून 11. आणि आपल्याला डीप किती ठेवायचं आहे तर तुम्ही 3 घेऊ शकता खालून, हे बघा. आणि तुम्हाला आता कोणता गळा पाहिजे तर तुम्ही करू शकता. गोल गळा घ्यायचा असेल, पंचकोन, स्क्वेअरमध्ये तुम्हाला जो गळा पाहिजे असेल तो तुम्ही कटिंग करू शकता. आता मी नंतर गळा कटिंग करणार आहे. आता हा पाठीमागचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची इकडून. इथून आपण 1.5 इंच जास्त घेतले, मार्किंग करून घ्यायची. आता कटोरी मार्किंग करून घेऊ. तर आपली कटोरी आणि साईडचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे. आता क्रॉस पट्टी कटिंग करून घेणार आहोत आपण. क्रॉस पट्टी झाली आता. आता बाही कटिंग करून घेणार आहोत. बघा आता बाही कटिंग करून घेणार आहोत आपण. 4 फोल्ड घेतलेले आहे बघा, 4 फोल्ड घेतोय आपण. 4 फोल्ड करून घ्यायची. आता तुम्हाला बाही किती पाहिजे त्याच्यानुसार आता मी 10 इंचाची बाही घेतलेली आहे. तर 10 इंचाला आपण मार्किंग करून घेणार आहोत. आणि खालून 3 किंवा 3.5 इंच घ्यायचे, कारण की लांबाई असते का 3 इंचाची बाही. आणि आता इथून आणि आपल्या मुंडा मोजून घ्यायचा आहे, तो किती आहे, 8.5 9 तेवढं घ्यायचं आहे. आणि इथं पट्टी जॉईन करून घ्यायची. आणि इथून 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा इथून 1 इंच, 1 इंच मार्किंग करायची आपल्याला. आणि इथून बाहीला आपण आकार द्यायचा आहे. आता इथून आणि जे 2 एक्स्ट्रा घेतलेले ते या पद्धतीने. हे बघा पुढचा मुंडा, मागचा मुंडा आणि 5.5 आपला 5.5चा दंडघेर 5.5 येतोय आपला दंडघेर 5.5 येतोय. आणि जे काही आपल्या 2 एक्स्ट्रा येणार आहे ते ॲड करून घ्यायचं. या पद्धतीने आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. पण आता मी करणार नाही, जेव्हा ब्लाऊज स्टिचिंग करेल ना तेव्हा बाही कटिंग करून घेईल. आपण या पद्धतीने ठेवून घेऊ, घडी करून घ्यायची आहे.
आपली बाही किती आहे? 10 इंच घेतली आहे, तर आपण 10.5 घेऊ. इथून इथून 10.5ला मार्किंग करून घेऊ. इथून कटिंग करून घ्यायची 10.5. हा बाहीचा भाग, हा मागचा भाग आहे. एक एक इंच जास्त घ्यायचं आहे आपलं मेन फॅब्रिक करून. हे बघा, 1 इंच मी जास्त घेणार आहे, कारण की आपलं शिलाई इकडं तिकडं होते म्हणून. हे बघा, आता जो साईडचा भाग आहे तो पण आपण आता या पद्धतीने ठेवून घेणार आहोत. आणि ही कटोरी या पद्धतीने आपण ठेवून घेऊ आणि स्टिच. या पद्धतीने आता आपण कटिंग करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने आपलं आता कटिंग झालेलं आहे.